कोल्हापुरात महाविकास आघाडी फुटणार का? शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून सतेज पाटलांना अल्टिमेटम. ज्या कोल्हापूरमधून महाविकास आघाडीचा श्री गणेशा झाला त्याच कोल्हापूरमध्ये आता महाविकास आघाडीचा शेवट होणार आहे का, असा प्रश्न निर्माण झाला आहे. कोल्हापूर महानगरपालिका निवडणुकीसाठी शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये जागा वाटपावरून एकमत झालं असलं तरी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षासोबत जागा वाटपावरून चांगलीच खडाजंगी झाली आहे. त्यामुळे आज 25 डिसेंबर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी काँग्रेसचे विधान परिषदेतील काँग्रेसचे गटनेते तथा काँग्रेस जिल्हाध्यक्ष आमदार सतेज पाटील यांना अल्टिमेटम दिला आहे. सन्मानजनक तोडगा काढणार नसाल तर आम्ही तिसरी आघाडी करण्यासाठी सक्षम आहोत, असा इशारा राष्ट्रवादीने दिलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष VB Patil यांनी महाविकास आघाडीमध्ये 14 जागांची मागणी केली, मात्र या जागा देण्यात असमर्थता दर्शवल्याचे पाटील यांनी म्हटलेलं आहे. ते म्हणाले की आमच्या पक्षाला दाबण्याचा प्रयत्न सुरू आहे. काल महाविकास आघाडीचे पत्रकार परिषद असूनही आम्हाला म्हणजेच राष्ट्रवादीला बोलावलं नव्हतं, त्यामुळे आम्ही इंडिया आघाडीसह सतेज पाटील यांना उद्यापर्यंत अल्टिमेटम देत आहोत. आमच्याकडे अनेक पर्याय असल्याचा इशारासुद्धा VB Patil यांनी दिला. ते म्हणाले की आम्ही उद्या आमची भूमिका जाहीर करणार आहोत.
बंटी साहेब तिकडनं अधिवेशनावरून आल्यानंतर त्यांच्याबरोबरच आमची चर्चा झाली, परंतु त्यानंतर कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद न देता काही तरी पेपरमध्ये ज्यावेळी आम्ही बातम्या वाचल्या की 2 आणि 3 आणि ते असा ज्या पद्धतीनं आलं त्यावेळी आम्हाला परंतु पूर्ण विचार करावा लागला. बरं, याच्याबद्दल मी माझ्या लेवललाच बोललो असायला भाग नाही आहे. आमचे जिल्हा राज्य लेवलचे नेतृत्व जयंत पाटील साहेब, आम्ही त्यांना पण आम्ही याच्याबद्दल माहिती दिली, ते पण स्वतः बंटी साहेबांशी बोलले आणि त्यांना बसून मग बंटी साहेबांच्याकडे मला पाठवून दिलं जयंत पाटील साहेबांनी की मी सगळं त्यांना बोललेलो आहे आणि तुम्ही जाऊन उद्या भेटा. मग दुसरी दिवशी मी जाऊन भेटलो, मी आणि रोहित पाटील साहेब आम्ही भेटलो आणि त्यांना दाखवलं की बाबा आम्ही कमीत कमी बाबा ह्या 14 सीटचं आम्हाला तुम्ही फायनल करा, आम्ही त्याच्यामध्ये समाधानी आहोत आणि तुम्ही त्याप्रमाणे करा. असं शेवटचं त्यांना अल्टिमेट दिल्यानंतर त्यांनी त्याच्यामध्ये असमर्थता दाखवली. ज्या पद्धतीनं RK साहेबांच्या उमेदवाराच्या बाबतीत गेले 50 वर्ष RK साहेब तिथं काम करतायत आणि त्यांचं सातत्य आहे, त्या ठिकाणीसुद्धा एखादा शब्द टाकायसाठी RK साहेबांच्या बोलायसाठी किंवा RK साहेब असा प्रॉब्लेम आहे किंवा त्यांना बोलवून सांगणं, कन्व्हिन्स करणं गरजेचं होतं, तर परस्पर बाहेरचे उमेदवार तिथे दिले, हे सर्वात मोठं आम्हाला आमच्या पक्षाचं नाराजी आहे. आणि त्या नाराजीसाठी आम्ही कोणत्याही परिस्थितीत आमची जी आता जी निवडून येणार आहेत, काल आमची मुलाखती झाल्या त्या लोकांच्यामध्ये एवढ्या भावना तीव्र आहेत की तुम्ही काही करा, फक्त आम्हाला AB form द्या, आम्ही लढणार म्हणजे लढणार. तुम्हाला कुठल्याही प्रकारचं आमच्याकडे आज वेगळ्या पद्धतीनं मागणी झाली होती की तुमच्या उमेदवाराकडे आर्थिक बळ नाही, तुमच्या उमेदवाराकडे हे नाही, अशा पद्धतीचं कधी हे करून उमेदवारी दाबायचं आणि पक्षाला दाबायचा प्रयत्न करत होते, तरीसुद्धा आमच्या उमेदवार लोकांनी सांगितले की आम्ही आमच्या ताकदीने आम्ही लढणार, तर तुम्ही आम्हाला कुठल्याही परिस्थितीत आम्ही याच्यामध्ये मागे घेणार नाही. त्यामुळे कालची आमची मुलाखत झालेली आहे. काल त्यांनी पत्रकार परिषद घेतली, त्यावेळी सुद्धा आम्हाला कुठल्याही प्रकारचे विचारलं नाही. आघाडीची उमेदवार पत्रकार परिषद होती, आघाडीचं पाहिलं तर आमचा निर्णय राहिला ठीक आहे, आमचा निर्णय नंतर झाला असता, परंतु आघाडीला सुद्धा त्यांनी त्यावेळी कालच्या पत्रकार परिषदेत बोलवलं नाही. म्हणून आज आम्ही निर्णय आपण सगळ्यांना विनंती करायचं केलेलं आहे की आजच्या दिवस त्यांना आम्ही अल्टरनेटिव्ह वेळ देतो आहे, नाही तर उद्या आम्हाला काही जे पर्याय असतील, जे अपक्षाचे आघाडीचे असतील, कुठले पर्याय असतील ते पर्यायाला आम्ही सामोरं जाणार.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.